आणि येडगाव संघाचा 0 म्हणजे 1 लव. आणि मला वाटतं चांगला चांगलाच मला वाटतं दोन्ही संघाचे पॉईंट होते 1-1. आणि मला वाटतं परत आणि 4 वयस्कर खेळाडू आपल्याला खेळायला भेटता पाहताय. परत एकदा 2-2 पॉईंटची मस्त अशी आणि मला वाटतं तिसरा पॉईंट भेटू. परत एकदा मूर्ती लहानपण कीर्तिमान असा खेळी. परत एकदा बाहेर अरुळे संघाचा पॉईंट 4-2. परत एकदा महेश जंगम यांच्याकडून चांगली अशी सर्व्हिस. परत एकदा मूर्ती लहानपण मूर्तिमान लव जंगम. हो हो गडगड मस्त अशी खेळून काढलेला आहे चेंडू. आणि मला वाटतं हो हो स्वप्नील. परत एकदा बराच वेळ चेंडू होईल. मस्त अशी हा गेम पाहायला भेटेल चांगला असा संघ 4. मस्त वामनारकर गडगडम. परत एकदा सर्व्हिस येडगाव संघाची आणि मला वाटतं बाहेर सर्व्हिस 5. परत एकदा येडगाव संघाकडे सर्व्हिस होते. चांगली खेळून काढतो येडगाव संघ. आणि मला वाटतं हा एका पॉईंटची लीड होते. परत एकदा चांगली सर्व्हिस म्हणावी लागेल ती येडगाव संघाची. आणि मला वाटतं परत एकदा येडगाव संघाकडून चांगली अशी सर्व्हिस. मूर्ती लहान पण कीर्तिमान. ओहो गडगडम कडून सर्व्हिस सर्व्हिस चांगली. बाबा नारकर कुट्टा मस्त. आणि मला वाटतं हा पॉईंट भेटतोय अवकर. मस्त अशी सर्व्हिस आणि मला वाटतं चांगली खेळून काढतोय सर्व्हिस येडगाव संघ. परत एकदा येडगाव संघाकडून अरुळे संघाकडे, अरुळे संघाकडून येडगाव संघाकडे, परत एकदा येडगाव संघाकडून अरुळे संघाकडे. आणि मला 6 आणि मला वाटतं 10 अरुळे 6. आणि मला वाटतं सर्व्हिस अरुळे 7 येडगाव 10. परत एकदा वेदनेचा स्मॅश. हो हो बाबा नारकरने उचललाय पण येडगाव संघाला पॉईंट. 4 पॉईंटची लीड. आपण कधीही एक्झिक्यूट करू शकतो पण हा मस्त असा पॉईंट. पाहूया काय होतं येडगाव. आणि मला वाटतं अरुळे संघाचे लागेल. मस्त चेंडू फिरवलाय बाबा नारकर. सर्व्हिस केली आहे मस्त अशी. पाहूया वेदनेने मारलाय आणि मस्त हा बाबा नारकरचा 9. हो हो मस्त अशी सर्व्हिस अरुळे संघाकडून बाबा नारकर निवडून परत आणि मला वाटतं परत बाबा नारकर, बाबा नारकर करणं.
बाहेर बाहेर.
हो हो गडगडम. आणि इकडून तिकडे, तिकडून तिकडे. वेदांत मस्त असा खेळाडू आहे हा. परत शिवम सॉरी परत बाबा नारकर डायरेक्ट डायरेक्ट बोलल्या बोलल्या बाबा नारकर इथून चेंडू तिकडे मारलाय. परत एकदा ओ हो गडगडम. हा पॉईंट जातोय तो 13, 3 पॉईंटची लीड.
येडगाव संघाला हा गेम पॉईंट. आणि मला वाटतं बाबानगर हे चांगली खेळी द्यावी लागेल. मस्त कडक. आणि परत एकदा शिवम. आणि मला वाटतं हो हो कडकडम. परत तिकडे तिकडे जायला पाहिजे, गेलाय मस्त मरत. हो मॅच मध्ये रंगतता. आणि मला वाटतं गॅप मध्ये टाकून पहिला सेल हा येडगाव संघाच्या नावावरती होतोय. दुसरं कोण मारतोय आणि मला वाटतं पण आणू शकतात. परत एकदा मस्त सर्व्हिस. आणि मला वाटतं काय होतंय पाहूया. बराच वेळ चेंडू हवेत आणि मस्त असा चेंडू परत एकदा तिकडे गेला, तिकडून इकडे, इकडून तिकडे. आणि मला वाटतं ओहो मस्त अशी सर्व्हिस बाबानगर यांच्याकडून. आणि मला वाटतं मस्त स्वप्नील यांच्याकडे पण जातोय तो दोन. आणि येडगाव संघाचा एक. परत एकदा बाबानगर मस्त अशी सर्व्हिस.
मार, मार.
मस्त हा देखील मस्त युवा जनरेशन. आणि बाबानगर वाटतं या संघामध्ये एक संघाची अरुळे संघाची तीन आणि मला वाटतं अरुळे संघाचा चौथा पट्टा. बाबानगर वाटतं कलिंगड मारलंय. परत एकदा मस्त असा आणि मला वाटतं 8 पॉईंट बाबानगर यांच्या तीन सॉरी दोन. परत एकदा स्वप्नील मस्त खेळाडू आहे. हो हो गडगडम. आणि मला वाटतं परत एकदा पॉइंट विजयाच्या दिशेने परत नेण्याची संधी होती ती मात्र अरुळे खेळाडू व्यायाम करताय.
अरे यार.
तेव्हाच्या काळामध्ये हा गायच्या चुना होता आणि आता मात्र परत एकदा चांगली सर्व्हिस. पाहूया काय होतोय. गायच्या चुना पावतोय का? हो हो गडगडम. आणि अरुण संघाची सहा. आणि मला वाटतं हे जंगल आणि जाऊ दिलाय आणि आपल्या संघाला एक पॉइंट दिलाय. मस्त कडगडम. परत एकदा येडगाव संघाकडे. आणि परत एकदा बाबानारकर चांगली अशी खेळाडी इकडून तिकडे तिकडून इकडे बॉल चालला. आणि मला वाटतं परत एकदा स्वप्नील मस्त खेळून काढलाय चेंडू. परत एकदा बाबानारकर शांत डोक्याने खेळतोय. आणि मला वाटतं आणि हा पॉइंट भेटतोय अरुळे संघाला. आदेश रावराणे यांच्याकडून 10,000 रुपयाचं पारितोषिक तिथं पाहायला लागलंय. आणि मला वाटतं 10,000 रुपयाचं पारितोषिक लागतात. अरुण संघाकडून आपल्याला जोश निर्माण होताना पाहायला भेटतोय, कारण बक्षीस आहे 4,000 आणि प्राईज आहे 10,000. म्हटलं हा पॉईंट जातोय जमिनीला. सर्व्हिस चांगली अशी सर्व्हिस आणि मस्त पॉवर जनरेशन. आणि परत एकदा पॉईंट भेटतोय, वापसी करतोय.
हा बरोबर.
एकची राहिली पण मला वाटतं परत एकदा बाबा बॉल गेला म्हणजे लिंबू गेला असं आहे, पॉईंट गेला असं आहे. आणि परत एकदा मस्त इकडून तिकडे बराच वेळ चेंडू हवेत.
राईट आहे, राईट आहे. मार रे, मार.
आणि मला वाटतं ओ हो गडगड. 8-9 सॉरी म्हणजे दोघांची 9-9. परत एकदा मस्त गडगडम. आपण चेंडू बाहेर होती ती लीड आता जाते ती येडगाव संघाकडे. बघूया वापसी हो.
करावं लागणार. परत एकदा मस्त वापसी करावी लागेल आणि मला वाटतं चांगली परत एकदा परत आणि मला वाटतं हा देखील पॉईंट लीड होते ती येडगाव संघाची. हे देखील आपल्याला डोक्यामध्ये राहावं लागेल ते अरुण संघाला आणि हा माझी भूमिका द्यायची आहे. निवळे विरुद्ध नालासोपारा.